तर आषाढी एकादशी निमित्तानं आज लाखोंच्या संख्येनं warkari पंढरपुरात दाखल झालेत. प्रत्येक warkari विठ्ठल भक्तीत तल्लीन होऊन तासन तास दर्शन रांगेत उभा आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात राज्यातील अनेक विविध कानाकोपऱ्यातून warkari आणि भाविक दाखल झालेत. विठ्ठल रुक्मिणी दर्शन रांगेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी.
आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरामध्ये मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. त्या पार्श्वभूमीवर विठ्ठल मंदिराला सजावट तर करण्यात आलेली आहेच, मात्र त्या अगोदर आज लाखोंच्या संख्येने भाविक जे आहेत ते पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. ती रांग पाहतोय आपण सगळी. कुठून आलात mauli?
नाशिक.
काय सांगाल वारीचं महत्त्व काय?
काय नाही, वारीच आम्ही दरवर्षी येत राहतो, आनंद आनंदाने येत राहतो असं.
आनंदाची वारी.
हो, आनंदाची वारी.
देवदरी येवला, देवदरी येवलेहून आलेलो आहे आम्ही.
काय सांगाल वारीविषयी?
वारीविषयी भरपूर आनंद झाला, दर्शन होणार, आनंद झाला भरपूर, विठ्ठलाचं दर्शन घेणार त्या.
mauli कुठून आलाय?
चांदवड तालुका.
कसं वाटतंय वारीला येऊन आता दर्शन घ्या?
छान वाटतं, समाधान वाटतं.
आता दर्शन घ्याल?
हो हो.
आम्ही पुण्याहून आलो.
काय आहे वारी, कसं वाटतं वारी?
एकदम छान वाटतंय, आनंदी आनंद. जय हरी.
काय अनुभव वारींचा?
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खूप आनंदी आहे, मस्त आहे.
काय वारीचा अनुभव?
छान वाटतं एकदम.
लातूरून आलो.
काय वारीचा अनुभव सांगा जरा.
बक्कळ तर गर्दी आहे, खूप खूप धिंगाणा आहे.
संभाजीनगरमधून आलोय. यावेळेस वारीला स्वच्छता छान आहे आणि अनुभवही छान आलाय.
कॅमेरामन आदर्श कटकेसह Sachin Jadhav, Saam TV news, Pandharpur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.